स्वामी समर्थांचे सुंदर विचार। एक. चुकीच्या नंबरचा चष्मा आणि चुकीचा दृष्टिकोन यात काहीच फरक नसतो. प्रत्येक परिस्थितीत प्रत्येक रस्ता वाकडा आणि प्रत्येक चेहरा वाईट दिसतो. दोन. जे आपल्याकडे आहे ते कमी नाही, जे आपल्याकडे नाही ते आपले स्वप्न आहे. जे आपल्या हातात आहे ते खूप छान व सुंदर आहे. जे आहे त्यात सुख समाधान पाहायचं. तीन. जीवनात एखाद्या गोष्टीचे जास्त टेन्शन घेऊ नका. जर माणूस टेन्शन घेऊन यशस्वी झाला असता तर सर्वात जास्त यश दुःखी लोकांकडे असते. चार. जेव्हा वाईट वेळ येईल तेव्हा एक लक्षात ठेवायचं, निसर्ग खेळ त्यांच्याबरोबरच खेळतो जो सर्वात जास्त चांगला खेळाडू असतो. पाच. गर्विष्ठ लोकांना स्वतःची चूक कधीच दिसत नाही, त्याचबरोबर दुसऱ्यांचे चांगले गुणही दिसत नाही. सहा. तुम्हाला समजून घेतील आणि वेळ आल्यावर समजावतील पण, असे लोक तुमचे खरे जिवलग मित्र असतील. सात. लवकर जागा येणे खूप गरजेचे असते, मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो अथवा वागण्याच्या पद्धतीतून असो. आठ. जेव्हा माहीत नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी मिळत असतं तेव्हा ते एकतर तुमच्या चांगल्या कर्माचं फळ असतं किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाचे बळ असतं. नऊ. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसं साथ देतात. दहा. जीवनात कधीच विचार करत बसू नका की एखादी व्यक्ती कशी बदलली, कधी बदलली आणि कुठे बदलली. फक्त हे लक्षात ठेवा की ती तुम्हाला काय शिकवून गेली. अकरा. केवळ आत्मविश्वास महत्त्वाचा नाही, त्याला शक्तीची जोड आवश्यक असते. बारा. कोणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला तरी मनावर संयम ठेवणे, शांत राहणे हेच खरे शौर्याचे लक्षण आहे. तेवीस. ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याचे भान असणे आणि शहाणपणा म्हणजे कधी काय करू नये याचे भान असणेही. चोवीस. ज्या दिवशी तुम्ही स्वतःचे विचार बदलले तर समजून जा त्या दिवसापासून तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.